भारत के सभी राज्यों की खबर, Khabar S N S news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, S N S T व्हीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासोबत करुणा. तुम्ही पाहत आहात गजानन गवई यांची रिपोर्ट.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात माहाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजय देशमुख यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. संजय देशमुख यांच्या प्रचारार्थ यवतमाळ येथील पोस्टल ग्राउंडवर प्रचारसभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रचारसभेला राष्ट्रवादी विद्यमान आमदार रोहित पवार, युवासेनाचे प्रमुख तथा विद्यमान आमदार आदित्य ठाकरे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी कॅबिनेट मंत्री वसंतराव पुरके, माणिकराव ठाकरे, शिवाजीराव मोघे उपस्थित होते. याबरोबरच माहाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेले राजकीय पक्षाचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते प्रचंड संख्येने उपस्थित होते. या प्रचारसभेला उपस्थित असलेले जनसमुदायाची जनसंख्या लक्षात घेता विरोधकांच्या गोटात अवस अव्यवस्था निर्माण झाल्याचे दिसून येते.
हे एक मत या यवतमाळ वाशिमचं भाग्य पलटवणार आहे. हे आपलं एक अमूल्य मत माझ्यावर विश्वास ठेवून, या आघाडीवर विश्वास ठेवून मशाल या चिन्हाचं बटन तुम्हाला दाबायचं आहे आणि निश्चितपणे या भागाचा विकास करण्याच्या संदर्भात मी सदैव तत्पर या ठिकाणी राहणार.
तीन मित्र पक्ष आहेत, कुठे कोणी सांगू शकेल का मित्र पक्ष कोण आहेत भाजपचे? गद्दारांना वापरलं जातं, गद्दार मित्र पण वापरत नाही, बरोबर आहे. ईडी, सीबीआय, I T किती लोकांनी ऐकलं यांच्याबद्दल? जरा हात वरती करून सांगा मला. ऐकलं ना सगळ्यांनी? हे तीन मित्र पक्ष जे आहेत, ऐन निवडणुकीत त्यांनी अरविंद केजरीवालजींना अटक केलेली आहे, हेमंत सोरेनजींना अटक केलेली आहे, दोन मुख्यमंत्र्यांना त्यांनी अटक केलेली आहे. का? तर ते भाजपच्या विरोधात लढाई करत आहेत, लढत लढत आहेत, भ्रष्टाचारी लोकांच्या विरोधात लढत आहेत, म्हणून ह्या दोन मुख्यमंत्र्यांना त्यांनी अटक केलेली आहे. ह्या दोन अटकींमुळे आपल्या देशाची, आपल्या भारताची, आपल्या हिंदुस्थानाची बदनामी जगभरात झालेली आहे. भाजपाने जी बदनामी आपल्या देशाची जगभरात केलेली आहे, त्याचं उत्तर हे आपल्याला द्यायचं आहे. गेले दहा वर्ष असेल, गेले पाच वर्ष असेल, ज्या अन्यायाच्या विरुद्ध आपण लढत आहोत, दोन हजार एकोणीस पासून जो अन्याय सहन करत आलेलो आहोत, काल परवाकडेच, कालच मला वाटतं एप्रिल फुल डे होता, बरोबर आहे? काल कोणी कोणाला तर मी फोन केला.
का कपाशी आज? अहो, दोन हजार चौदाला जेव्हा भाजप सत्तेत येत होतं, त्यांनी सांगितलं होतं पुढच्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही डबल करू. काय रेट कपाशीचे?
दोन हजार तेराला सुद्धा साडेसहा ते सात हजार का आठ हजार रेट होते आणि तुम्ही उत्पन्न डबल करायला निघाला होता. अहो दहा वर्षानंतर तेवढेच रेट राहिले हो. खताचे रेट वाढले, डिझेलचे रेट वाढले, पेट्रोलचे रेट वाढले आणि कपाशीच्या बाबतीत तुम्ही जीएमचं जे आमचं बियाणं असतं त्याच्यावर काम न केल्यामुळे आमची उत्पादकता कमी झाली आणि आमचा हा कष्टकरी शेतकरी आज अडचणीत आलाय. मग इथं असणाऱ्या खासदाराला तिथं पडलं नव्हतं की तुमच्या भावाला जाऊन सांगायला की आमचं जीएमचं जे काय बियाणं आहे त्याच्यात थोडंसं काम करा, आमच्या शेतकऱ्याला परवडत नाही आणि सात हजारामध्ये त्याचं घर चालत नाही, तर त्याला त्याच्या कपाशीला कुठेतरी बारा हजार रेट मिळाला पाहिजे. एवढं धाडस इथं असताना महायुतीच्या नेत्याला झालं होतं का नव्हतं? गप्प बसले सगळे. सोयाबीन.